परशुराम अण्णा माटकर हे नित्य नियमाचे वारकरी होते. कुणालाही ते बाधक नव्हते, तर सगळ्यांना ते साधक असल्यामुळे त्यांच्या साधनेचं ते फळ असं झालं का आषाढीच्या दिवशी, आषाढीच्या महिन्यामध्ये त्यांना मृत्यू आला. त्याबरोबर त्यांचा दशक्रिया विधी हा श्रावण मासाला सुरुवातीला आहे आणि त्याचबरोबर त्यांचं जे तेरावं आहे ते कोणत्या पहिल्या श्रावणी सोमवार आहे. आणि याच्याकरता हे जे व्रत केलं, हे आजचं जे एकादशी कामिका एकादशी, हे व्रत कसं आहे, कोणासाठी केलं आहे? अंबऋषीसाठी हे व्रत केलेलं आहे आणि रुक्मांगद राजासाठी हे व्रत केलेलं आहे. या व्रताच्या तुम्हाला पहिले कथा सांगतो. ती कथा अशी आहे, रुक्मांगद नावाचा राजा होता. तो राजा असून सुद्धा त्याच्या बागेमध्ये काय होती? फुलं होती. गुलाबाची फुलं, मोगऱ्याची फुलं, जास्वंदीची फुलं, अशी फुलांनी भरलेली बाग होती. पण जो इंद्र होता, इंद्र त्या फुलांचा सुगंध कुठं जायचा? स्वर्गात जायचा. आणि तो स्वर्गात जाणारा सुगंध जेव्हा इंद्राला कळला तर इंद्राने देवाची पूजा करण्याकरता तो विमान पाठवायचा, आपल्या दूतांना पाठवायचा आणि त्याची फुलं काय करायचा, सकाळच्या पहाटे 5-5:30ला तो सोडून तोडून सगळी फुलं घेऊन कुठं जायचे? स्वर्गात जायचे. रोज राजा विचार करायचा, आपल्या बागेतली फळं जातात, फुलं जातात कुठं, त्याचं कारण काय, मग याचा छडा लाव. पण ते कोणाचे दूत होते? इंद्राचे दूत होते. विमानात यायचे आणि विमानात निघून जायचे. मग असं करता करता 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, पण एका एकादशीला असं झालं, त्यांचं विमान मात्र बंद पडलं. काय झालं? विमान बंद पडलं. आणि विमान बंद पडल्यामुळे त्यांना पळता आलं नाही. आणि पळता आलं नाही म्हणून रुक्मांगद राजाचे सेवक तिथं गेले आणि त्यांनी त्यांच्या दूताला, त्या इंद्राच्या दूतांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही काय इथं थांबले, तुम्ही कोण? म्हणजे आम्ही इंद्राचे दूत. मग त्यांनी रुक्मांगद राजाला बोलवलं. रुक्मांगद राजाने सांगितलं, तुम्ही कोण? म्हणजे आम्ही इंद्राचे दूत. म्हणजे फुलं रोज नेतो आम्ही दर एकादशीला. म्हणजे नेण्याचं कारण काय? कारण तुमच्या फुलांचा सुगंध असा आहे का तो कोणाला आवडतो? स्वर्गातल्या देवांना आवडतो. आणि इंद्राने सांगितलं आम्हाला काही आणशाल तर फुलं कुठली आणा, फक्त रुक्मांगद राजाच्या बागेतले फुलं आणा. हे जेव्हा सांगितलं त्याला आनंद झाला, फुलं जरी चोरीला जात होते. मग त्यांनी सांगितलं, आता विमान चालू होत नसेल तर त्याच्यात काय टाका, डिझेल टाका आणि इंधन चालू. पण ते म्हणे हे विमान असं चालू होत नाही. जर तुमच्या राज्यात एखाद्याने उपवास धरलेला असेल आणि त्यांनी जर हात लावला तर हे विमान काय होईल, आपोआप चालू होईल. आणि आपोआप चालू होईल म्हटल्यानंतर राजाने दौंडी दिली. राजाने जेव्हा दौंडी द्यायला सुरुवात केली, ती दौंडी देत असताना त्या गावामध्ये एका पती पत्नीचं काय झालं होतं, सकाळी सकाळी भांडण. आणि त्या भांडणाच्या वैतागामध्ये आपल्या त्या नवऱ्याने काय केलं, बायकोला बडवलं. बडवल्यामुळे तो गेला ऊसाच्या शेतामध्ये कामाला निघून. ही बसली रुसून, हिने काय जेवण केलं नाही. आणि तिला कोण होती, सासू वाट्यावर बसलेली होती. आता ही जी दौंडी चालू होती रुक्मांगद राजाच्या सेवकाची, जो आपल्या नगरात उपाशी असेल, ज्याने आतापर्यंत जेवण केलं नसेल, त्याने जर विमानाला हात लावला आणि ते विमान जर इंद्राचं उडालं तर मी त्याला 1000 सोन्याच्या मुद्रा देईल. आता बघा, ज्या घरात वाद झालेला होता, पण काय ऐकलं सासूनी वाट्यावर बसून का 1000 मुद्रा मिळणार आहे आणि माई सून तर जेवलेली नाही. आता तिने खरा उपास धरलेला होता का? नाही. नवऱ्याने मारलं म्हणून ती उपाशी होती. मग ती सासूबाईंनी त्या बोलवलं त्या दूतांना रुक्मांगद राजाच्या, म्हणे इकडे या, तुम्हाला उपाशी पाहिजे, माझ्या घरात माझी सून उपाशी, पण ती माझ्यावर माझ्या पोरावर काय बसलेली, रुसून बसलेली. आम्ही तिला सांगू शकत नाही, पण तिने जर हात लावला तर विमान उड्डाण झाल्याशिवाय राहणार नाही. मग ते म्हणे कुठं आहे तिचा पती? म्हणे तो ऊसाच्या शेतात आहे. ते दूत तिथं गेले. तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. म्हणे काय कारण? म्हणे तुमच्या बायकोचा उपवास आहे. तो म्हणे आजपर्यंत तिने कधी उपवास धरला नाही, तुम्ही म्हणते उपवास आहे. नाही म्हणे आहेत. मग मी काय करायचं? तिने जर विमानाला हात लावला तर विमान उडलं तर 1000 मोहरा तुम्हाला सोन्याच्या मिळणार आहे. आता त्याला आनंद झाला, ऊसात काम करायचं, शेतीत काम करायचं, आपलं हे होऊन जाईल. म्हणे मग काय करायचं? म्हणे तिला घेऊन या. अहो म्हणे तिचं माझं भांडण झालं. मग ती येईल का म्हणे हे दूत चले. ते म्हणे ती कशी येत नाही, ती कशी येत नाही मी बघतो. त्यांनी काय केलं, कुठं होता? ऊसाच्या शेतात. ऊसात चांगला निब्बर ऊस पाहिला, त्याला कोयत्याने हे करून व्यवस्थित असा मोठा ऊस हातात घेतला आणि हातात घेऊन तो पुढं आणि ते दूध कुठं त्याच्या मागं, तो पुढं ते मागं. आल्यानंतर तो त्या पत्नीला सांगायला लागला, हे अगं उठ ना, चाल ना त्या विमानाला हात लाव. आता तिला रुसवा होता, कारण हा मारून गेलेला होता. तिने सांगितलं तुम्ही किती जरी बोलले त्या विमानाला मी हात लावणार नाही, 1000 मोहरा देऊ नाही तर 2000 मोहरा देऊ, मला मोहराशी घेणं नाही, तुम्ही मला मारलंय, मला तुमच्याबरोबर यायचं नाही. त्यांनी सांगितलं आता बऱ्या बोलाने उठली तर ठीक, काय बऱ्या बोलाने उठून विमानाला हात लावायला गेली तर ठीक, नाही तर हा ऊस आहे हा तुटेपर्यंत मात्र मी आयगाय करणार नाही. आणि मग त्यावेळी ती पुढं आणि नवरा मागं, त्याच्या मागं हे देवदूत, याचे रुक्मांगद राजाचे दूत. असं करता करता ती गेली आणि गेल्यानंतर तिला आपल्या मारापासून वाचाय करता तिने सहज विमानाला हात लावला. काय सहज विमानाला हात लावला आणि विमान काय झालं, उड्डाण करायला लागलं. आणि ते जेव्हा विमान उड्डाण झालं त्यावेळेस सगळ्या याच्यामध्ये मग राजाने आपल्या दरबारामध्ये एक फरमान काढला, इतर दिवस सगळ्यांनी जेवा, पण एकादशीच्या दिवशी मात्र पाहिजे तेवढा फराळ करा, सफरचंद खा, केळे खा, केळीचे वेपर खा, पाहिजे तर साबुदाणा खा, साबुदाण्याचे वडे खा, तुम्हाला जे जे आवडेल तो तो फराळ करा. पण तो फराळ करत असताना तुम्ही एकच गोष्ट करा, उपास मात्र करा. त्या एकादशीचं हे महत्त्व आहे. काय, जिने कधी उपास धरला नाही, नवऱ्याने मारल्याच्या धाकाने जिने विमान चालू केलं, अशी असणारी जी स्त्री, तिच्यामुळे ते विमान उडालं. म्हणजे तेव्हा जर तुम्ही आम्ही श्रद्धेने जर एकादशी केली तर निश्चितच आमच्याही जीवनामध्ये आमचं संसाराचं विमानही उडेल आणि परमार्थाचं विमान उडेल आणि आमच्या मुलांना काय मिळेल, संस्कार मिळेल, जे आमच्या.